दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
आमदार विजयकुमार देशमुख यांनी मंगळवारी महापालिका येथील महापालिकेचे आयुक्त यांच्या दालनामध्ये नॅशनल हायवे अधिकारी आणि नगररचना विभाग यांच्या समवेत सोलापूर शहरातील मंजूर झालेल्या दोन्ही उड्डाण पुलाचं काम प्रलंबित असल्यानं यावर बैठकीत चर्चा करण्यात आली. या बैठकीमध्ये पालिका आयुक्त यांनी सांगितलं की उड्डाण पूल जमीन अधिग्रहणाचं काम आता अंतिम टप्प्यात आलं असून जून महिन्यामध्ये उड्डाण पुलासाठीची जमीन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग खात्याकडे सुपूर्त करण्यात येईल. जून जुलै महिन्यामध्ये उड्डाण पुलाच्या कामाची निविदा प्रक्रिया राबवून प्रत्यक्षामध्ये काम सुरू करण्यात येईल, असंही ते म्हणाले. यावेळी आमदार विजय देशमुख यांनी इतर संबंधित अधिकाऱ्यांसमवेत चर्चा केली. तसंच सोलापूर शहरातील त्या दोन्ही उड्डाण पुलाचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं, असं संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलं. याप्रसंगी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, शहराध्यक्ष नरेंद्र काळे आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.